आ.
ए.
आ.
शांत बस ना.
पूर्ण शॉपमध्ये आपण तिघच आहोत.
आता आता हॉस्पिटलला गेला, आता काहीच नाही खाणार आता.
नाही, फटके खाणार ना तुम्ही दोघं तर तिथं जर काही खाल्लं नाही तर मी आहे ना मग जोरदार. काळजी नका.
तीन पिझ्झा खाल्ले.
आ.
तीन तीन पिझ्झा खाल्ले, तीन.
आ.
मग आता तीन चपाती आणि एवढा भात खायचा.
ओ हे भगवान.
एक चपाती तर एक पिझ्झाच्या बरोबर आहे.
आय पण खा बरं असं. तू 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 Oh my God, oh my God. परत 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 एकदा. हा, नुसतं तसं कर स्टाईल. हा, कर बरं. नाही, तू हे घे, हे हे घे. थांब थांब आता. बरं, थांब थांब, तुझं तो बंद आहे ना. <laughs> हा. हा. हा.